नाना पडता पडता वाचला म्हणे. काल आमच्या कट्ट्यावर हे वाक्य सतत उच्चारलं जात होतं, माझ्या कानावर पडलं आणि चपापलो मी. कोणता नाना आणि तो कुठे पडणार होता? पडता पडता वाचला म्हणजे नेमकं काय झालं? तर नाना म्हणजे आमच्या बिल्डिंगमधला गावठी जितेंदर, जम्पिंग जॅक. <laughs> त्याचं खरं नाव राकेश पाटील आहे, पण त्याला जितेंद्र म्हणतात. आता हा आमचा गावठी जम्पिंग जॅक कुठेतरी तंगडीवर करून नाचायला गेला असणार आणि तोंड तोंडावर पडला असणार. तर मित्रो, तसं अजिबात झालेलं नाही. मागच्या काही दिवसांपासून आमच्या महाराष्ट्रात ना निवडणुका होत्या विधानसभेच्या. त्या निवडणुकीला उभं असणार एक बेणं पाडणार होतं म्हणे, पण पडता पडता वाचलं. साकोली विधानसभा मतदारसंघ. आता साकोली म्हटल्यावर तरी हा नाना कोण हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. हा नाना म्हणजे काँग्रेसवाला नाना, नानाभाऊ फाल्गुनराव पटोले. आठवतं ना? संजय राऊतांचा खास मित्र, खासम खास मित्र. दोघे रोज गळ्यात गळा घालून काय धंदे करत होते आणि त्याचे हे सगळे उद्भवलेली फळं आहे ती. या नानाच्या मतदारसंघात म्हणजे साकोलीत यंदा व्यवस्थित फिल्डिंग लावली होती भाजपवाल्यांनी आणि त्यानंतर नानाला कात्रजचा घाट दाखवण्याचं परफेक्ट ठरलं होतं संघाने भाजपचं. पण इथं भाजपचं घोडं अडलं ते एका बंडखोरामुळे. अविनाश ब्राह्मणकर हे भाजपचे अधिकृत उमेदवार असताना इथं डॉक्टर सोमदत्त ब्रह्मानंद कारंजेकर या मूळच्या भाजपच्याच कार्यकर्त्यांना बंडखोरी केली आणि जवळपास अठरा हजार तीनशे नऊ मतं खाल्ली. या अठरा हजार मतांचा निकालावर काय परिणाम झाला हे मी तुम्हाला पुढे सांगतोय. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो नमस्कार. नाना कसा वाचला हेच मला आज या व्हिडिओतून सांगायचं आहे. विषय फारसा मोठा नाही आहे. राज ठाकरे जसं म्हणतात की मी काय आज तुमच्यासमोर ते लंबचौडं भाषण ठोकायला आलेलो नाही आहे, मला फक्त तुमचं दर्शन घ्यायचं आहे. आता इथं असं काहीही नाही आहे, पण विषय जेवढा तेवढंच आपल्याला बोलावं लागणार आहे. काँग्रेसचे नेते balasaheb thorat जसे पराभूत झाले, धीरज देशमुखांची वतनदारी संपली, वडेट्टीवार कसेबसे तगले, पण नाना पटोलेंचा परफेक्ट कार्यक्रम होणार हे जवळपास निश्चित होतं. आता तरीही नाना वाचला, तो कसा वाचला हे पाहूया. मगाशी जसं म्हणालो, बंडखोरांना दगा केला. हा बंडखोर उभा करूनही नानांनी भंडारा गोंदियामधल्या काही शिक्षण संस्थांच्या कर्मचाऱ्यांना, तिथल्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात मतदानासाठी उतरवलं होतं, असंही कानावर आले. आता एवढं सगळं करून नानांना पडली पंच्याण्णव हजार दोनशे दोन मतं आणि भाजपच्या उमेदवाराला पडली पंच्याण्णव हजार आठशे साठ मतं.
आता यात पोस्टल वोट्सने चमत्कार करण्यात मोठा वाटा उचललेला आहे. नानांना पोस्टानं आली पंधराशे त्र्याण्णव मतं, तर अविनाश ब्राह्मणकरांना सातशे सत्तावीस मतं. आठशे सहासष्ट पोस्टल बॅलेट्स जास्तीची पडल्यानं nana patole फायनल टॅलीत दोनशे आठ मतं अधिक घेऊन निवडून आले. खरं तर सोमदत्त कारंजेकर या बंडखोरानं अठरा हजार मतं खाल्ली नसती तर, म्हणजे ती मूलतः भाजपचीच मतं होती, ती जर विभागली गेली नसती तर काँग्रेसच्या या त्रिमूर्तीतला अजून एक बोलबच्चन नेता कामाला लागला असता. टप्प्यात आणून करेक्ट कार्यक्रम करण्याचा संघाचा या निवडणुकीतला अजेंडा साकोलीमध्ये फेल गेला. त्याला कारण स्वकीयच ठरला. तो जसा वजनदारही होता, दैव बलवत्तर होतं नानांचं, नाहीतर नानांचा करेक्ट कार्यक्रम झालाच होता, जो निव्वळ दोनशे आठ मतांनी होता होता वाचला. मित्रो, अशा अनेक लढती यावेळच्या निवडणुकीत महाराष्ट्रात पाहायला मिळाल्या. congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंच्या मतदारसंघात काँग्रेसची इज्जत जाता जाता राहिली हेही नसे थोडके असं म्हणावं लागेल आपल्याला. मित्रो, कोणता नाना पडता पडता वाचला तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलंच आहे. एकूणच या निवडणुकीत मतदारांनी ठरवून ठरवून एकेका हरामखोरांचा कार्यक्रम लावला होता आणि त्यांच्या मतदारसंघात मतदानाचा जो ट्रेंड होता त्यावरून तुम्हाला काय चित्र दिसलंय की विरोधक जे आता उगाच बोंबा मारतायत की ई व्ही एममध्ये गडबड आहे, त्यात कितपत तथ्य वाटतं? हा विजय जो आहे ना तो मतदारांचा आहे. कारण nana patole जिंकले त्याला दोन कारण आहेत, एक तर भाजप बंडखोरानं खाल्लेली मतं आणि दुसरं म्हणजे पोस्टल बॅलेट्स. आता हे सगळं स्पष्ट असताना तुम्हाला काय वाटतं यावर जरूर व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच सर, आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.